राज्यात महिलांवर होणारे अत्याचार काही कमी होताना दिसत नाहीयेत. अद्यापही महिलांना सासरच्या मंडळींकडून हुंड्यासाठी छळलं जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. आता बुलढाणा जिल्ह्यातून अशीच एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील नवविवाहित महिलेनं टोकाचं पाऊल उचलत आपलं आयुष्य संपवलं आहे. या महिलेनं आत्महत्या करण्यापूर्वी गळफास घेत असल्याचा एक सेल्फी सुद्धा क्लिक केल्याचं समोर आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील कठोरा येथे ही घटना घडली आहे. मेघा वाघ असं आत्महत्या करणाऱ्या नवविवाहितेचं नाव आहे. धक्कादायक बाब म्हणजे या विवाहितेनं आत्महत्येपूर्वी गळ्यात फास अडकवून सेल्फी काढला होता. हा सेल्फी तिनं आपल्या नातेवाईकांना पाठवून गळफास घेतलाय असं बोललं जात आहे. सेल्फी क्लिक करून आत्महत्या केल्याच्या या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. 20 वर्षीय नवविवाहितेनं घरातच छताला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना बुलढाण्यातील कठोरा येथे घडली आहे. सासरच्या मंडळीकडून होत असलेल्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असल्याचा आरोप पीडित महिलेच्या कुटुंबियांनी केला आहे. जेवण बनवता येत नाही आणि केलं तर खूपच जास्त करत असते असं सासरच्या मंडळींकडून वारंवार बोलून हिनवलं जात होतं. इतकंच नाही तर हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचा आरोपही मृतक महिलेच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी विवाहितेच्या वडिलांच्या तक्रारीवरून तिच्या सासरच्या मंडळींविरुद्ध विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी जलंब पोलीस अधिक तपास करीत आहेत.